नमस्कार अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई, तुमच्यासाठी खूप मोठी बातमी आलेली आहे. तर अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांच्यासाठी ही जी बातमी आहे ही महत्त्वपूर्ण आहे आणि यांची फसवणूक खूप मोठ्या प्रमाणात होत आहे. तर बघा, अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांच्या खात्यामधून पैसे कटत आहेत आणि हे पैसे कशाचे बद्दल कटत आहे, कशाचे पैसे कटत आहेत, कारण की खूप सारे अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांचे मेसेज येत आहेत की आमचे खात्यातून एवढे एवढे पैसे कटलेले आहेत आणि कटतसुद्धा आहेत. तर बघा, हे पैसे कशाचे कटत आहेत आणि का कटत आहेत आणि कशा प्रकारे यांची फसवणूक होत आहे हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर नमस्कार, मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मद मदतनीसताई आणि सेविकाताई यांना एक गोष्ट मी सांगू इच्छितो की बघा, ही जी फसवणूक होत आहे ही फसवणूक तुमच्याकडून तुमच्या खात्यातून पैसे काढल्या जात आहेत हे खरं आहे, परंतु ही एक प्रकारे फसवणूक नसून ही रक्कम तुमच्या खात्यातून तात्पुरत्या स्वरूपात काढल्या गेलेली आहे आणि ही जी रक्कम आहे ही तुम्हाला वापससुद्धा मिळणार आहे. आता कशी मिळणार आणि कशाबद्दलचे पैसे कटलेले आहेत हे संपूर्ण माहिती आज आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर बघा, एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत राज्यातील अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना प्रधानमंत्री जीवन ज्योती बीमा योजना व प्रधानमंत्री सुरक्षा बीमा योजना ह्या दोन योजना राबवण्यात आलेल्या होत्या आणि ह्या सरकारकडून फ्री त्यांच्यासाठी राबवण्यात आल्या होत्या. म्हणजे यांचं जे प्रीमियम आहे हे सरकार भरणार होतं आणि या प्रीमियमचे जे साठ पर्सेंट पैसे आहेत, रुपये आहेत, हे केंद्र सरकारकडून मिळणार होते आणि चाळीस पर्सेंट जो हिस्सा आहे हा राज्य सरकारकडून मिळणार होता. म्हणजे असं टोटल दोन्ही शासनाकडून हे पैसे तुमच्या खात्यामध्ये टाकण्यात येणार होते आणि त्यामधून हे जे पैसे आहेत विमा कंपनीला जाणार होते तुमच्या प्रीमियमच्या स्वरूपात. परंतु या महिन्यात काय झालेलं आहे की अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांना हा जो हिस्सा आहे हा आलेला नाही आहे आणि त्यामुळेच अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांच्या खात्यातून हे जे प्रीमियमचे पैसे आहेत हे कटत चाललेले आहेत आणि ते क पैसे ॲटोमॅटिक कटल्याने, प्रीमियमच्या स्वरूपात कटल्याने अंगणवाडी सेविकाताई यांच्या खात्यामधून पैसे गायब होत आहेत, कट होत आहेत. आता बघा, तुमच्या मानधनाबद्दलच सांगायचं झालं तर मानधन तुम्हाला वेळेवर मिळत नाही आहे. दोन महिन्याचं मानधन तुम्हाला खूप उशिरा मिळालं आहे, कारण की राज्य सरकारकडे तेवढा पैसा नाही आहे. त्यांच्या तिजोरीमध्ये पैसा जो आहे हा कमी पडत असल्यानं आता ह्या प्रीमियमचे जे पैसे आहेत हे सुद्धा त्यांनी भरलेले नाही आहे. तसंच केंद्र सरकारकडून सुद्धा पैसा आलेला नसल्यानं तुमच्या खात्यामधूनच त्या प्रीमियमचे पैसे विमा कंपनीनं कट काट केलेले आहे, कपले कापलेले आहेत. एक प्रकारे म्हणावं तर ही एक फसवणूकच झालेली आहे, परंतु ही फसवणूक तात्पुरत्या स्वरूपाची आहे. तुम्हाला कुठल्याही प्रकारात सरकार फसवणार नाही आहे, कारण की निधी उपलब्ध झाला की हे पैसेसुद्धा तुमच्या खात्यामध्ये टाकण्यात येणार आहेत. तर बघा, एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत राज्यातील वय अठरा ते पन्नास या वयोगटातील कर्मचाऱ्यांचा कोणत्याही कारणाने मृत्यू झाल्याच्या झाल्यास त्यांच्याकरिता रा प्रधानमंत्री जीवन ज्योती बीमा योजना व वय वर्ष अठरा ते एकोणसाठ या वयोगटातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा अपघाती मृत्यू अथवा कायमचे अपंगत्व आल्यास त्यांच्याकरिता प्रधानमंत्री सुरक्षा बीमा योजना या दोन्ही योजना लागू करण्यास शासन मान्यता देण्यात आली आहे. त्या त्या अनुषंगाने बघा, प्रधानमंत्री जीवन ज्योती बीमा योजनाकरिता प्रति लाभार्थी प्रतिवर्ष सहा चारशे छत्तीस प्रमाणे तर प्रधानमंत्री सुरक्षा बीमा योजनाकरिता प्रति लाभार्थी प्रतिवर्षी रुपये वीस रुपये याप्रमाणे वार्षिक प्रीमियमची रक्कम अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यास मान्यता देण्यात येत आहे. त्याकरिता केंद्र हिस्सा साठ टक्के व त्यास समरूप राज्य हिस्सा चाळीस टक्के याप्रमाणे देण्यात येणारा जो खर्चाच आहे त्याकरिता मान्यता देण्यात आलेली आहे. तर बघा, अंगणवाडी सेविकाताई व मदतनीस यांचे दोन प्रकारचे विमे काढण्यात आलेले होते. बघा, वय वर्ष अठरा ते पन्नासपर्यंतचे जे अंगणवाडी सेविकाताई मदतनीस ताई आहेत त्यांच्यासाठी प्रधानमंत्री जीवन ज्योती बीमा जे आहे ते काढण्यात आलेलं आहे आणि त्यांना यामध्ये चारशे छत्तीस रुपयाचं प्रीमियम या ठिकाणी भरावं लागणार आहे. परंतु हे अंगणवाडी सेविकाताई यांना भरावं लागत नाही, तर सरकारच त्याचे प्रीमियम भरणार आहे, कारण की हे विमा जे आहेत हे फ्रीमध्ये अंगणवाडी सेविकाताई व मदतनीस यांना यांच्यासाठी काढण्यात आले होते. तसंच विमा सुरक्षा योजना जो आहे तो सुद्धा अंगणवाडी सेविकाताई व मदतनीस यांच्यासाठी काढण्यात आलेला आहे सरकारकडून. तर तर त्याचं ज्यासाठी वय वर्ष आहे अठरा ते एकोणसाठपर्यंत, ज्या अंगणवाडी सेविका ताई अठरा ते एकोणसाठ वर्षापर्यंतच्या आहेत त्यांच्यासाठी ही जी विमा योजना ही सुरू करण्यात आली आहे. त्यामध्ये कोणत्याही प्रकारचा मृत्यू झाल्यास त्यांना याबद्दलचा मोबदला देण्यात येणार आहे आणि यासाठी वीस रुपये प्रीमियम दरवर्षी त्यांच्या खात्यामधून कटणार आहे आणि हे जे पैसे आहेत हे सरकार त्यांच्या खात्यामध्ये टाकणार आणि नंतरच त्यांच्या खात्यातून हे पैसे विमा कंपनीला जाणार आहेत. परंतु या ठिकाणी असं झालेलं आहे की अंगणवाडी सेविकांच्या खात्यातून डायरेक्टली पैसे काढण्यात आलेले आहे, कारण की सरकारनं त्यांच्या खात्यामध्ये या प्रीमियमचे पैसे टाकलेले नसतानाही ही रक्कम विमा कंपनीने काढून घेतलेली आहे. आता बघा, याबद्दलचे मॅसेजसुद्धा आलेले आहेत. तर बघा, अशा प्रकारचे मॅसेज अंगणवाडी सेविका व मदत मदतनीस यांना येत आहेत. तर बघा, यामध्ये बघा वीस रुपये जे आहेत हे जे प्रधानमंत्री बीमा सुरक्षा योजना आहे यामधून कटत आहेत आणि त्यानंतर चारशे छत्तीस रुपये आहेत हे जे जीवन ज्योती बीमा योजना आहे त्यामधून कटत आहेत. तर आता बघा, दोन्ही जी रक्कम आहे पाचशे चारशे छप्पन रुपयांची ही त्यांच्या खात्यामधून कट झालेली आहे आणि खूप साऱ्या अंगणवाडी सेविका मदतनीस यांच्या खात्यामधून अजूनही कट होत आहेत. तर आता हे बघा, हे पैसे का कट होत आहेत, कारण की सरकारनं तुमच्या खात्यामध्ये अजूनही पैसा टाकलेला नाही आहे. सरकारनं जर पैसा टाकला असता तर मग तुमचं बॅलन्स जेवढंच तेवढंच राहिलं असतं. सरकारनं जे विम्याची रक्कम टाकली असती तीच रक्कम तुमच्या खात्यातून काढण्यात आली असती. परंतु सरकारनं तुमच्या खात्यामध्ये अजूनही विम्याची रक्कम जी आहे प्रीमियमच्या स्वरूपातली ती टाकलेली नाही आहे. म्हणून आता तुमच्या खात्यातून जे पैसे आहेत त्या खात्यातून त्या पैशामधूनच तुमची जे विम्याची रक्कम आहे प्रीमियमसाठी ती काढण्यात आलेली आहे विमा कंपनीद्वारे.
बघा, विमा कंपनीला जी रक्कम आहे ती ॲटोमॅटिक तुमच्या खात्यातून डेबिट करण्यास सांगितलं सांगण्यात आलेलं होतं आणि त्या प्रकारचे जो तुम्ही जे स्वयं घोषणापत्र आहे हे सुद्धा लिहून दिलेलं होतं. त्याचबरोबर जे सरकार आहे ते तुमच्या खात्यामध्ये पैसे टाकणार आहे या विमा जे प्रीमियमचे, परंतु सरकारनं यावेळेस उशीर केल्यामुळं तुमच्या खात्यात जे पैसे आहेत तुमचे शिल्लक त्यामधूनच विमा कंपनीने तुमचे पैसे जे आहेत ते काढण्यात आलेले आहे प्रीमियमच्या प्रीमियमच्या स्वरूपात. परंतु यामध्ये घाबरण्याचं कुठलंही कारण नाही आहे. तुमचे जे पैसे आहेत ते सरकार पुन्हा तुमच्या खात्यामध्ये टाकणार आहेत, कारण की यावेळेस थोडा विलंब झाला असल्याने तुमच्या खात्यामधूनच हे पैसे कट झालेले आहेत. परंतु हे जे पैसे आहेत सरकारला आधीच टाकायचे होते, परंतु पैसा अपुरा पडल्यामुळे त्यांनी अजूनही ते पैसे तुमच्या खात्यामध्ये टाकले नसल्यानं तुमच्या खात्यामधूनच जेवढी काही बाकी शिल्लक रक्कम आहे त्यामधूनच ते पैसे प्रीमियमच्या स्वरूपात कापण्यात आलेले आहेत. तर बघा, फसवणूक तर झाली आहे, पण ही तात्पुरत्या स्वरूपाची फसवणूक आहे. तुम्हाला तुमचा पैसा वापस मिळणार आहे, कारण की पूर्णतः हे तुमची फसवणूक झालेली नाही आहे, अंशतः फसवणूक आहे. म्हणजेच हे प्रीमियमचे पैसे तुमच्या खात्यामधून तुमच्या बॅलन्समधून काढण्यात आलेले आहेत, परंतु हे जे पैसे आहेत सरकारला तुम्हाला द्यावे लागणार आहेत आणि लवकरच ते पैसा त्यामध्ये तुमच्या खात्यामध्ये टाकणार आहेत प्रीमियमचे. म्हणजे तुमचे जे पैसे प्रीमियमच्या स्वरूपात कट झालेले आहेत ते तुम्हाला वापस मिळणार सरकारकडून, कारण की सरकारनं हे जे विमा तुमचे काढलेले होते हे फ्रीमध्ये काढलेले होते. सरकार तुमचे प्रीमियम भरणार आहे आणि त्यामुळे तुमचे प्रीमियमचे जे पैसे कट झालेले आहेत चारशे छप्पन रुपये हे सुद्धा आता सरकार लवकरच तुमच्या खात्यामध्ये टाकणार आहे. तर घाबरण्याची कुठलीही एक गोष्ट नाही आहे, तुमचे जे पैसे आहेत ते तुम्हाला वापस मिळणार आहेत. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. व्हिडिओ पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.